नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. राष्ट्रीय पक्षाकडून आता लोकसभेची तयारी म्हणून आपल्या पहिल्या याद्या, दुसऱ्या याद्या अशा जाहीर करण्यात येत आहे आणि याचाच एक भाग म्हणून काँग्रेसची दुसरी यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये त्रेचाळीस जणांचा समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास आतापर्यंत शहात्तर टक्के ओ बी सी आणि एस टी एस सी यांचा समावेश देखील आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. आता पाहू सविस्तर बातमी. लोकसभेतील काँग्रेसचे उपनेते गौरव गोगोई आणि माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचे पुत्र नकुलनाथ तसेच प्रद्युत बोर्डोलोई या लोकसभेच्या तीन विद्यमान खासदाराचा समावेश असलेल्या त्रेचाळीस उमेदवारांची दुसरी यादी आज काँग्रेसने जाहीर केली आहे. आसामच्या बारपेटा मतदारसंघाचे खासदार अब्दुल खलीक यांना उमेदवारी नाकारण्यात आली असून त्यांच्या जागी दीप बयान यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यंदा गौरव गोगोई आसामच्या कालियाबोर मतदारसंघाऐवजी जोरहाट मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत. छिंदवाडा मतदारसंघातून नकुलनाथ दुसऱ्यांदा निवडणूक लढतील. गेल्यावेळी जोधपूर मतदारसंघात केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्याविरुद्ध पराभूत झालेले राजस्थानचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे बडे नेते अशोक गहलोत यांचे पुत्र वैभव गहलोत यावेळी जालोर मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत. काँग्रेसचे राष्ट्रीय संघटन सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी ही यादी जाहीर केलेली आहे. यामध्ये राज्यनिहाय उमेदवार पाहू शकता. राज्यनिहाय उमेदवार जर पाहायचे असले तर आसाम बारा, राजस्थान दहा, मध्य प्रदेश दहा, गुजरात सात, उत्तराखंड तीन, दमन आणि दीव एक असं राज्यनिहाय उमेदवाराची संख्या आपल्याला पाहता येईल. त्यानंतर तेरा ओ बी सी, दहा खुला प्रवर्ग, दहा अनुसूचित जाती, नऊ अनुसूचित जमाती आणि एक मुस्लिम असं आपल्याला जाती वर्गनिहाय पाहता येईल. तसेच बघा, काही युवकांना संधी देखील यामध्ये दिली आहे. या या यादीत पंचवीस उमेदवाराचे वय पन्नास वर्षाखालचे असून एकावन्न ते साठ वयोगटातील आठ तर आठ तर एकसष्ट ते बासष्ट वयोगटातील दहा उमेदवाराचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. काँग्रेसने शनिवारी नऊ मार्च रोजी एकोणचाळीस उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली होती आणि ही यादी दुसरी यादी आहे. आतापर्यंत जाहीर केलेल्या ब्याऐंशी उमेदवारामध्ये काँग्रेसने शहात्तर पॉईंट सात टक्के ओ बी सी, अनुसूचित जाती जमाती आणि अल्पसंख्याक उमेदवारांना संधी दिल्याचे आपल्याला यामध्ये दिसून येते.